जे इतरांपेक्षा काहीतरी वेगळं करतात, जग त्यांची दखल निश्चितच घेतो. म्हणूनच साखळी येथील सिद्धी विठ्ठल सोनुनेनं केलेला भीमपराक्रम इंडिया रेकॉर्ड बुकमध्ये नोंदवला गेलाय. कोकण कडावरून दोरीनं खाली उतरणारी सिद्धी ही सर्वात कमी वयाची मुलगी ठरली आहे. तब्बल 1800 फूट रॅपलिंग करत सिद्धीनं स्वतःला सिद्ध केलाय. तिच्या कामगिरीबद्दल हिमॉडर्डिल ट्रेक ॲडव्हेंचर कंपनीनं तिला सह्याद्रीची हिरकणी असं नाव दिलंय. सिद्धीची ही कामगिरी बघा. बुलढाण्यापासून जवळच असलेल्या साखळी बुजुर्गची रहिवासी आहे सिद्धी. गावातीलच जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत इयत्ता तिसरीमध्ये सिद्धी शिकते आहे. तिचे वडील विठ्ठल सोनोने यांनी सिद्धीमधील प्रतिभा बालपणीच ओळखली होती. पहिल्या वर्गात असताना सिद्धीनं महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कळसुबाई शिखर सर केलं, तर 5च महिन्यापूर्वी जानेवारी 2025मध्ये तिनं हिमालयातील केदारकंठा सर केलं. केदारकंठा शिखराची उंची 12,500 फूट आहे. एक यशस्वी गिर्यारोहक म्हणून सिद्धी नवनवीन शिखरे पादाक्रांत करते. आता तिनं कोकणकडा सर करून विक्रम स्थापित केलाय. तिच्या पूर्वी मुंबईच्या गृहीत सचिन विचारे यानं डांग्या पिनाकलची टेकडी उतरली होती. त्याचं वय 9 वर्ष 9 महिने आणि 30 दिवस असताना त्यानं 300 फूट खाली उतरून आपल्या नावावर विक्रम स्थापित केला होता. परंतु हा विक्रम सुद्धा सिद्धीनं मोडलाय. सिद्धीचं वय केवळ 9 वर्ष आहे आणि तिनं 1800 फूट रॅपलिंग करून नवा विक्रम केलाय. बघा ती काय म्हणते.
मी सिद्धी विठ्ठल सोनवणे, राहणार साखळी बुद्रुक, वर्ग तिसरा, जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा. लहानपणापासूनच मला माझ्या बाबांनी स्वप्न दाखविले पोहायचे, धावण्याचे, सायकलीचे, स्वच्छता ठेवायचे आणि ते माझ्यासोबत नेहमी मेहनत घ्यायचे. मी सर्वात अगोदर कळसुबाई शिखर पार केले. नंतर उत्तराखंडमधील 12,500 फूट केदारकंठा पार केले व आता वयाच्या 9व्या वर्षी कोकणकडा सर केला. नंतर इंडिया बुक रेकॉर्डमध्ये कमी वयामध्ये विक्रम करण्याचा ग्रामीण भागातील वयाच्या सिद्धीने केलेला. मला मुलीला सांगावे असे वाटते, जिद्द, परिश्रम ठेवा. हा सर्वांसोबत मी 25 मॅरेथॉन व 2 राज्यस्तरीय खेळलेली आहे. मला माझ्या भविष्यात माउंट एव्हरेस्ट पार करायचे स्वप्न आहे. मी माझ्या बाबाचे स्वप्न पुरे करेल व देशाचे व गावाचे नाव मोठे करेल आणि एक मुलगी खूप काही करू शकते हा संदेश सगळ्या जगाला देईल. आणि लेक शिकवा, लेक वाचवा, मुलींच्या पंखांना नवे आकार द्या. इंडियन आर्मीला सलाम. जय हिंद.
सिद्धीला जगातील सर्वात उंच एव्हरेस्ट शिखर पार करायचं आहे. तिनं हा संकल्प केलाय. बुलढाण्याची जिजाऊ कन्या धैर्यशील आहे, हिंमतबाज आहे आणि महत्वाचं म्हणजे तिचे वडील विठ्ठल सोनुने, आई आणि परिवार तिच्या मागं ताकदीनं उभा आहे. त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे बुलढाणेकरांचा आशीर्वाद तिच्या पाठीशी आहे. Ranjit Singh Rajput, city plus, Buldhana.